शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय असणार आहे, फर्टिगेशनच्या माध्यमातून दिले जाणारी जी सेकंडरीचे न्यूट्रिएंट्स आहेत ती आपण कशा पद्धतीने द्यायची. मागच्या एपिसोडमध्ये आपण नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल आणि पोटॅशियम असेल हे जमिनीमध्ये देत असतेवेळी कशा पद्धतीने द्यायचे आहेत आणि ठिबक सिंचनच्या माध्यमातून ज्या वेळेला मी ही खतं देतोय त्यावेळेला ती कशा पद्धतीने द्यायची आहेत त्याच्यावरती विस्तृतपणे मी मार्गदर्शन करत जाणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही जर फर्टिगेशन करत असाल तर 100% तुमच्याकडचं उत्पादन अतिशय चांगल्या पद्धतीचं येऊ शकतंय. ज्या वेळेला मला सेकंडरीमध्ये सल्फर, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम द्यायचा असतोय त्यावेळेला त्या जमिनीचा pH किती आहे, मातीचं आरोग्य तपासल्याच्या नंतर आपल्याला समजतंय की माझ्या जमिनीचा pH हा जवळपास 7.5 पेक्षा जास्त आहे आणि त्या जमिनीमध्ये सल्फर द्यायचा आहे, मॅग्नेशियम द्यायचा आहे आणि मला कॅल्शियम द्यायचा आहे. तर अशा जमिनीमध्ये मला ज्या वेळेला हे कंटेंट द्यायचे आहेत त्यावेळेला मला सल्फर पण योग्य पद्धतीने देता आला पाहिजे, तो पिकाकडून मोठ्या प्रमाणात अपटेक झाला पाहिजे. मला मॅग्नेशियम द्यायचा आहे, माझ्याकडचा pH मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि त्या जमिनीमध्ये मला हे फर्टिगेशनच्या माध्यमातून द्यायचं आहे, तर त्याचे रिझल्ट मला चांगल्या पद्धतीचे माझ्या ह्या जमिनीमध्ये आले पाहिजेत. ही एक शेतकऱ्यांची एक विचारसरणा असते की त्या जमिनीमध्ये खतांची उपलब्धता मोठ्या प्रमाणात वाढली पाहिजेत आणि माझ्याकडचे उत्पादन वाढले पाहिजेत. तर माझ्या ह्या जमिनीमध्ये सल्फर असेल, जो सल्फर आपण आपल्या जमिनीमध्ये देतोय, मग तो अमोनियम सल्फेट बरोबर देत असाल किंवा तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे जे सल्फर वॉटर सोल्युबल जी खते मिळतात त्यासोबत जर वापरत असाल तर तो pH तुमच्या जमिनीचा 5.7 पासून, म्हणजे तुमच्या जमिनीचा pH acidic फॉर्ममध्ये असू द्या अगर अल्कलाईन फॉर्ममध्ये असू द्या, तर 5.7 पासून तुमच्या कितीही जमिनीचा pH असू द्या, अगदी तो 8-9 pH पर्यंत असू द्या, तिथपर्यंत हा सल्फर तुमच्या पिकाला मिळतोय. म्हणजे त्याच्यामध्ये कोणतीही अडचण येत नाही आणि तो तुम्ही कधीही देऊ शकताय, कोणत्याही pH बरोबर देऊ शकताय. हा झाला एक सिंपल फॉर्म्युला. म्हणजे सल्फर देत असतेवेळी मला pH आधारित fertilizer बघण्याची सुद्धा गरज नाही की मी सल्फर द्यायला लागलोय आणि तो माझ्याकडचा pH किती आहे हे बघायची गरज लागत नाही. तो 5.7 पासून अगदी तुमचा 8-9 pH पर्यंत असला तरी सुद्धा तुमच्या पिकाकडून मोठ्या प्रमाणात अपटेक होतोय. त्याचबरोबर मॅग्नेशियम आहे. मॅग्नेशियम सल्फेट जे आहे ते 6.7 पासून 7.5 पर्यंत, म्हणजे जो तुमच्या मातीचा pH आहे 6.5 असेल, म्हणजे ऍसिडिक फॉर्ममध्ये जरी असेल तिथं सुद्धा तुम्हाला तो मॅग्नेशियम मिळतोय, किंवा 7.5 पर्यंत असेल तिथं पण तुम्हाला चांगल्या पद्धतीचा मिळतोय. पण समजा जर माझ्याकडचा pH जर 7.5 पेक्षा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ड्रिप इरिगेशन सिस्टमच्या माध्यमातून फर्टिगेशन करत असाल तर त्यामध्ये तुम्ही ज्या वेळेला युरियासारखं fertilizer देताय त्याबरोबर तुम्ही अर्धा किलो मॅग्नेशियम सल्फेट सातत्यानं देणं गरजेचं आहे. म्हणजे ते स्प्लिट ऍप्लिकेशनच्या रूपानं जाणं गरजेचं आहे. तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेटची एफिशियन्सी वाढवायची असेल तर त्या पद्धतीचं एक न्यूट्रिशनल मॅनेजमेंट किंवा ज्याला अन्नद्रव्याचं व्यवस्थापन आपण म्हणतोय ते तुम्हाला टॉप क्वालिटीचं बनवायचं असेल तर जो नायट्रोजन मी 2 किलो देतोय त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट अर्धा किलो द्यायचा आहे. हे ऍप्लिकेशन तुम्ही आठवड्याच्या आठवड्याला देत जायचं आहे. तर त्या खताची एफिशियन्सी, तुमच्या पिकांच्या वरती पानाची जी काळोखी असते, नायट्रोजन आणि मॅग्नेशियम सल्फेट ह्याच्या संयुक्त fertilizer देण्याच्या क्रियेमुळे मोठ्या प्रमाणात काळोखी चांगल्या पद्धतीने राहते किंवा पान जे आपण म्हणतो हिरवगार राहतंय, गडद राहतंय, त्याच्यावरती कोणत्याही अन्नद्रव्याची शक्यतो डेफिशियन्सी येत नाही. म्हणजे हे फर्टिगेशन मधले जे काही रूल्स आहेत, नियम आहेत, ते आपण जर पाळले तर 100% प्रत्येक खताची कार्यक्षमता आपल्या जमिनीमध्ये pH आधारित fertilizer देत असते वेळी चांगल्या पद्धतीची राहते. त्याचबरोबर माझ्याकडं आता कॅल्शियम द्यायचं आहे. कॅल्शियम नायट्रेट सारखा घटक आपण देत असतोय, ते सुद्धा खत त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, नायट्रोजन आहे आणि ते खत मला जर द्यायचं असेल तर माझ्याकडं ऍसिडिक मधला 6.8 पर्यंत pH असेल तिथं सुद्धा तो चांगल्या पद्धतीने तुम्हाला देता येतोय आणि तिथून पुढं तो जवळपास 7.5 पर्यंत आपल्याला देता येतोय. म्हणजे 6.8 पासून अगदी त्याचा जो नियम आहे 6.8 पासून 7.5 पर्यंत अगदी कमी रेंजमध्ये तुमच्या मातीचा pH हा कमी रेंजमध्ये आहे, अगदी त्याला स्पेस जास्त नाही, त्याच ठिकाणी तो मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतोय. ज्या वेळेला मला कोणत्याही पिकासाठी कॅल्शियम नायट्रेट द्यायचा आहे, मी काय सांगतोय बघा, ज्या वेळेला मला कॅल्शियम नायट्रेट हा घटक द्यायचा आहे त्यावेळेला आपण जे चिलेशन कल्चर बनवलेलं आहे, ते जर तुम्ही कॅल्शियम नायट्रेट सोबत जर देण्याचा प्रयत्न केला तर 100% त्या कॅल्शियम नायट्रेटला ऑर्गॅनिक चिलेट तयार होतात. त्याचे जे कंपोनंट तयार होतात ते ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये तयार केले जातात, त्याला ऑर्गॅनिक ऍसिडची व्हॅलन्सी दिली जाते आणि तुमच्याकडचा जमिनीचा pH हा 7.5 पेक्षा जास्त असेल आणि त्या जमिनीमध्ये मला कॅल्शियम नायट्रेटची एफिशियन्सी वाढवायची आहे, अशा वेळेला आदल्या दिवशी काय करायचं आहे, कॅल्शियम नायट्रेट तुम्ही 4 ते 6 किलो मला 1 एकरला फर्टिगेट करायचा आहे, तर त्यामध्ये जे चिलेशन कल्चर दिलेलं आहे त्याच्यातलं अगदी 50-50 ग्रॅम जरी तुम्ही त्याच्यामध्ये कंटेंट जर वापरला आणि ते कॅल्शियम नायट्रेट तुम्ही योग्य पद्धतीने चिलेट केले तर 100% त्या खताची सुद्धा कार्यक्षमता, तुमच्या जमिनीचा pH जर जास्त असेल तिथं तुमच्या खताची कार्यक्षमता चांगल्या पद्धतीची राहू शकते आणि ती पिकाकडून अपटेक चांगल्या पद्धतीने होत आहे. शेतकरी मित्र, इथे एक महत्वाची सूचना देतोय तुम्हाला की कॅल्शियम नायट्रेट हा एक अशा पद्धतीचा अविभाज्य भाग त्या वनस्पतीमधल्या चयापचयनाच्या सिस्टम मधला आहे की तुम्ही जर कॅल्शियम नायट्रेटचं ऍप्लिकेशन अशा पद्धतीने जर देत असाल तर तुमच्या वनस्पतीमध्ये ज्या पेशी असतात, सेल्स असतात, त्याचं मल्टिप्लिकेशन ते करताय, म्हणजे पेशी विभाजनामध्ये ते चांगल्या पद्धतीनं मदत करताय. तुमच्या कांद्याची जाडी जर चांगल्या पद्धतीने निर्माण करायची असेल किंवा तुमच्याकडच्या केळाची साईज जर चांगल्या पद्धतीने जनरेट करायची असेल तर त्या ठिकाणी एखादं डाळिंबासारखं पीक असतंय त्याच्यामध्ये तुम्हाला कलर शायनिंग जे असेल आणि फळांची साईज वाढवण्यासाठी हे कॅल्शियम नायट्रेट pH जास्त असते वेळी सुद्धा जर अशा पद्धतीनं चिलेट करून जर दिलं तर त्या खताची एफिशियन्सी चांगल्या पद्धतीची राहते. म्हणजेच कॅल्शियम नायट्रेट हा एक अशा पद्धतीचा अविभाज्य भाग आहे त्या वनस्पतीच्या चयापचयनाच्या सिस्टम मधला. तुम्ही जर ते योग्य पद्धतीने फर्टिगेट करत असाल, काही काही शेतकरी 8 किलो, 10 किलो, 15 किलो एकच वेळेला देतात. शेतकरी मित्र, विनंती करतोय 5 ते 6 किलोपेक्षा कॅल्शियम नायट्रेट कधीही जास्त देऊ नका. मी प्रत्येक खत सांगतोय त्या त्या पद्धतीने तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. नायट्रोजन जो आहे 2 किलोपेक्षा जास्त देण्याचा प्रयत्न करू नका. 12-61-0 आहे तो 3 किलोपेक्षा जास्त देण्याचा प्रयत्न करू नका. पोटॅशियम जो आहे मग तो MOPचं वॉटर सोल्युबल असेल किंवा 0-0-50 असेल, सल्फेट ऑफ पोटॅश असेल, ते ज्या वेळेला मी देतोय 4 किलोपेक्षा जास्त देऊ नका. जो सल्फर आहे तुम्ही वॉटर सोल्युबल घेत असाल तर 1 किलोपेक्षा जास्त देऊ नका. मॅग्नेशियम असेल तो नायट्रोजन बरोबर जर देत असाल आणि ती स्प्लिट ऍप्लिकेशनच्या रूपाने जर देत असाल तर अर्धा किलोपेक्षा जास्त देऊ नका. आणि जो कॅल्शियम नायट्रेट आहे तो 6 ते 8 किलो, जास्तीत जास्त तुम्ही 6 किलोवरती कॉन्सन्ट्रेशन करा, 6 किलोपेक्षा जास्त देऊ नका. जर देत असाल आणि माझ्याकडचा pH हा 7.5 पेक्षा जास्त असेल तर त्या जमिनीमध्ये कॅल्शियम नायट्रेट जर तुम्हाला द्यायचा असेल तर 100% तो चिलेट फॉर्ममध्ये बनवायला शिका. कारण कॅल्शियम नायट्रेटची एक खासियत अशा पद्धतीची आहे, तो 6 7.0 पेक्षा कमी असेल तिथं सुद्धा तो पिकाला कमी मिळतोय. 7.5 पेक्षा तुमच्या जमिनीचा पीएच जास्त असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तो तुमच्या पिकाला कमी मिळतोय किंवा नाच्या बरोबर मिळतोय. तुम्ही फक्त ऍप्लिकेशन जर देत असाल, तुमचा खर्च वाढवायचा प्रयत्न जर करत असाल तर ती चुकीची पद्धत आहे. 7.5 माझ्या जमिनीचा पीएच आहे तर त्या जमिनीमध्ये कॅल्शियम नायट्रेट देत असाल तर तो चिलेट फॉर्म मध्ये देत चला. आपल्याकडचं जे चिलेशन कल्चर आहे त्याच्यातलं प्रत्येक जे घटक आहेत ते 50-50 ग्रॅम त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. तुम्ही द्रावण बनवायचं आहे, एक दिवस ते तसंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ते फोर्टिगेट करायचं आहे. त्याचे रिझल्ट कोणत्याही पिकासाठी अप्रतिम आहेत. ते पिकाकडून मोठ्या प्रमाणात अपटेक होतात. तुमची जमीन कॅल्शियम कार्बोनेटयुक्त खनिजापासून जरी बनलेली असेल आणि त्या जमिनीचा पीएच 7.5 पेक्षा जरी जास्त असेल तर त्या जमिनीमध्ये खतांची कार्यक्षमता चांगल्या पद्धतीने राहते. म्हणजे अशा पद्धतीचं ऍप्लिकेशन देण्याचा सुद्धा तुम्ही प्रयत्न केला पाहिजेत की जेणेकरून मी जे खत माझ्या जमिनीमध्ये देतोय ते पिकाकडून मोठ्या प्रमाणात अपटेक झालं पाहिजेत आणि टनेज माझ्याकडचं वाढलं पाहिजेत. हा एक उद्देश ठेवून आपल्याला काम करायला लागेल, तरच तुमच्याकडचं उत्पादन वाढू शकताय. अन्यथा फक्त खतं द्यायची, ती शेवटच्या 15-20 मिनिटांमध्ये संपवायची आणि आपल्या जमिनीचा पीएच बिघडून ठेवायचा आणि सुरुवातीचं एक 2-3 तास पाणी द्यायचं. काही काही शेतकरी 8-8 तास पाणी देतात. शेतकरी मित्र, ह्या चुका कधीही करू नका. पुढे भविष्यामध्ये AI technology येते. AI टेक्नॉलॉजीमध्ये ज्या वेळेला मला फोर्टिगेशन करायचं आहे, AI तुम्हाला एक मेसेज देत आहे, आज तुम्हाला एक 2 किलो 12-61-0 द्यायचं आहे, आज तुम्हाला एक 2 किलो कॅल्शियम नायट्रेट द्यायचं आहे. पण तुमच्या जमिनीमध्ये पीएच जर जास्त असेल तर AI चे मेसेज सुद्धा तुम्हाला येऊन सुद्धा ते फोर्टिगेशन तुमच्याकडं क्वालिटी चांगली नसल्यामुळं तुमच्या पिकाकडून ते अपटेक होत नाहीत, रिझल्ट तुम्हाला ओरिएंटेड भेटणार नाहीत. ह्याची गॅरंटी मी देतोय. जर तुम्हाला चांगल्या पद्धतीचं फोर्टिगेशन, टॉप क्वालिटीचं फोर्टिगेशन करायचं असेल आणि त्याच्यामध्ये मला सुधारणा करायची असेल तर अशाच पद्धतीचं फोर्टिगेशन झालं पाहिजे, जेणेकरून मला पीएच आधारित fertilizer देण्यासाठीच्या ज्या कॉन्सेप्ट आहेत ते मी माझ्या प्लॉटमध्ये मला राबवता आल्या पाहिजेत. ह्याच सिस्टम आपल्याला शिकायच्या आहेत आणि ह्याच माध्यमातून हे फोर्टिगेशन करायचं आहे. मला चांगल्या पद्धतीचं टनेज जर गाठायचं असेल तर अशा पद्धतीचं फॉर्म्युलेशन आपल्याला बनवता आलं पाहिजे, ते फोर्टिगेट सुद्धा करता आलं पाहिजे आणि खतांची कार्यक्षमता मला माझ्या जमिनीमधली वाढवता आली पाहिजे. अशा पद्धतीचं नियोजन तुम्हाला ह्या fertilizer च्या मॅनेजमेंटमध्ये करता आलं पाहिजे. शेतकरी मित्र, हे जे काय मी व्हिडिओ देतोय ते बऱ्याच मोठ्या प्रमाणात थोडंसं केमिस्ट्री असते, त्याच्यामध्ये वेगवेगळे शब्द मी वापरतोय, बऱ्याच शेतकऱ्यांना समजत नाही. पण शेतकरी मित्र, व्हिडिओ रिपीट करत चला, बघत चला. एक 2-3 वेळेला ते बघितल्याच्या नंतर बऱ्याचशा गोष्टी समजून जातात की मला नेमकं माझ्या जमिनीमध्ये काय करायचं आहे, फर्टिगेशन मला कोणत्या पद्धतीनं करायचं आहे. काही शेतकरी माझ्याकडे शेड्यूल मागतात. शेतकरी मित्र, एक विनंती करतोय, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची माती आहे, ती कॅल्शियम कार्बोनेटयुक्त खनिजापासून बनलेली असेल, लॅट्रेटिक असेल किंवा बेसाल्ट नावाच्या खनिजापासून बनलेली असेल, त्याचे गुणधर्म वेगवेगळे असतात. मी समजा तुम्हाला शेड्यूल जर दिलं आणि त्या जमिनीमध्ये ते शेड्यूल जर तुम्ही फॉलो करत राहिला, काही ठिकाणी तुम्हाला तो प्रेसिपिटेशन त्याचं जास्त होऊ शकतं, काही ठिकाणी ते ओके असेल तर अपटेक चांगल्या पद्धतीने होऊ शकतोय, तुमच्याकडे उत्पादन वाढू शकतंय. पण आयुष्यामध्ये कोणत्याही कन्सल्टंटचं शेड्यूल कधीही फॉलो करू नका. तुमची पिकाची कोणती अवस्था आहे त्या अवस्थेनुरूप तुम्हाला जर fertilizer देण्याचा जर तुम्ही प्रयत्न केला तर त्या जमिनीमध्ये खतांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी प्रयत्न करा, शेड्यूल कुणाचेही फॉलो करू नका. म्हणजे ह्याच्यामध्ये तुमचा खर्च जास्त होऊ शकतोय. आज मी सांगितलं तुमच्या त्या शेड्यूलमध्ये आहे, तुम्हाला नायट्रोजन एक 4 किलो द्यायचा आहे, फॉस्फरस एक 4 किलो द्यायचा आहे, पण त्या पिकाला तेवढी गरज जर नसेल तर त्या ठिकाणी ते खत तुमच्या जमिनीमध्ये गेल्याच्या नंतर वेस्टेज जातंय. त्याची पिकाला गरज नसेल तर ते जमिनीमध्ये तुमच्या प्रेसिपिटेट होतोय. नायट्रोजन जर एक्सेसमध्ये जर दिला तर तो त्याचं हवेमध्ये रूपांतर होतोय किंवा त्याचं लीच आउट होऊन जाण्याचं प्रमाण जास्त राहत आहे आणि त्यामध्ये तुमचा रासायनिक खतांच्यावरचा जो भरमसाठ खर्च होत चाललेला आहे तो जास्तीचा होऊ शकतोय. अशा पद्धतीचं थोडंसं टॉप क्वालिटीचं नॉलेज घेऊन तुम्ही चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये फर्टिगेशन करत चला. 100% ओरिएंटेड रिझल्ट भेटतात, टनेज आपल्याला चांगल्या पद्धतीचं मिळू शकतंय आणि उत्पादकता वाढवण्यासाठी अशा पद्धतीचं फर्टिगेशन करत चला. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करत चला, जेणेकरून मी जे व्हिडिओ देतोय ते इतर शेतकऱ्यांच्यापर्यंत सुद्धा गेले पाहिजे. त्याच्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांनी, ज्या ज्या शेतकऱ्यांच्याकडे हा व्हिडिओ येतोय त्या त्या शेतकऱ्यांनी आपल्या गावामधला एखादा व्हॉट्सअपचा ग्रुप असेल तर त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती सुद्धा सोडून थोडंसं शेतकऱ्यांचं प्रबोधनाच्या दृष्टीनं आपण एखादं पाऊल टाकलं पाहिजे. आणि हे जे काही कंटेंट आहेत हे प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत सुद्धा गेलं पाहिजे. त्यानं सुद्धा ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे, त्यानं त्याच्यामधलं नॉलेज जे आहे ते घेतलं पाहिजे आणि त्यानं त्याचा वापर सुद्धा केला पाहिजे, जेणेकरून त्या शेतकऱ्याचं सुद्धा उत्पादन वाढलं पाहिजे. ह्याच्यासाठी आपण एक चळवळ तयार करायची आहे आणि ही चळवळ महाराष्ट्रभर गेली पाहिजेत, प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत गेली पाहिजेत, अशा पद्धतीची एक विनंती करतोय. आणि आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर शेतकरी मित्र, चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जायचं नाही. धन्यवाद.